जय सियाराम. जेव्हा आयुष्य अंधारात हरवते, तेव्हा मन दिशाहीन होते, तेव्हा फक्त एक नाव आठवते, ते नाव गुरूंचे नाव मनात घोळते. आणि ते एका नावात इतकं सामर्थ्य असते की अश्रूही थांबतात, दुःखही शांत होते आणि आत्मा पुन्हा प्रकाशाने भरतो. एक शिष्य होता, साधा, भाविक, पण नेहमी दुःखात बुडालेला. घरची परिस्थिती बिकट, मनात असंख्य चिंता. एक दिवस तो गुरूंच्या चरणी जाऊन म्हणाला, "गुरुदेव, माझे मन नेहमी अस्थिर असते. कधी सुख, कधी दुःख, कधी भीती, काहीही स्थिर राहत नाही." गुरुदेव शांत हसले आणि म्हणाले, "बाळा, तुला स्थैर्य बाहेर सापडणार नाही. ते तुझ्या अंतःकरणात आहे. तू रोज फक्त माझे नाम घे, श्रद्धेने, निश्चयाने." शिष्याने मनापासून सुरुवात केली. दररोज नित्यनियमाने सकाळी आणि संध्याकाळी फक्त गुरूंचे नाव घेत घेत राहिला. कधी मनात रामानंदाचार्य, नरेंद्राचार्य, तर कधी गुरुदेव माझ्या अंतःकरणात तुम्हीच आहात असे म्हणत राहिला. आणि हळूहळू त्याचे जीवन बदलू लागले. जेथे अस्वस्थता होती, तेथे शांतता आली. जेथे भीती होते, तेथे विश्वास जागला आणि जेथे अंधार होता, तेथे प्रकाश फुलला. कारण गुरूंचे नाम म्हणजे फक्त शब्द नाहीत, ती शक्ती आहे, स्मरण आहे, संरक्षण आहे. त्या नामातच आपले भाग्य लपलेले असते. त्या नामातच भक्तीचं बीज रुजलेले असते. जेव्हा आपण गुरूंचे नाम घेतो, तेव्हा आपण स्वतःला विसरतो आणि गुरूंच्या प्रकाशात एकरूप होतो. तो क्षण म्हणजेच मोक्षाची सुरुवात असते. गुरूंचे नाम हे फक्त उच्चारण नाही, ते जीवनाचा अधिष्ठान आहे. जोपर्यंत श्वास आहे, तोपर्यंत प्रत्येक श्वासात गुरु असावा. मग दुःखाला स्थान राहत नाही.
आणि भक्ताला अभय प्राप्त होते. गुरुनामस्मरण हेच जीवनाचे सर्वश्रेष्ठ साधन आहे. जय सियाराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा.